नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज live मध्ये मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. आज आपण लातूर RCC Motegaonkar sir Nalanda campus या ठिकाणी आलेलो आहे. त्याचं येण्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीनं GSTची टीम ह्या ठिकाणी आलेली आहे, कालपासनं GSTच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं चौकशीच्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालं, पण अधिकारी जे आहेत ते अधिकारी आमच्या बोलण्यासाठी किंवा आम्हाला प्रतिक्रिया देण्यासाठी ते अजून तरी काय आमच्यासमोर आलेले नाहीत. पण आता मी मोटेगावकर सरांचे जे RCC Nalanda campus आहे त्या कॅम्पसच्या बाहेर आहे. आज आपण बघताय MH 26 BE 9130 गाडी नंबर आणि हे जे आहेत ते GST त्याचे अधिकारी आहेत आणि त्या अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये ज्या ज्या पद्धतीनं लातूर शहरामध्ये चौकशीसाठी ज्या ज्या ठिकाणी ते गेलेले आहेत, त्यांनी अजूनपर्यंत कशाची चौकशी केली, काय केलं ते आत्तापर्यंत अजून कुणाला कसल्याच पद्धतीची त्यांनी माहिती दिलेली नाही. मोटेगावकर सरांचे आणि आमच्या पोलीस क्राईम न्यूजचं ज्यावेळेस बोलणं झालं त्यावेळेस मोटेगावकर सरांनी आम्हाला सांगितलं की हे GSTचे आहेत आणि प्रत्येक वेळेस हे अधिकारी येतात आणि चौकशी करतात. पण आज वेगळंच वातावरण आहे की ॲट अ टाईम सगळीकडेच 7 जिल्ह्यामध्ये आज GSTचे अधिकारी त्यांच्या कॅम्पसमध्ये गेलेले आहेत, त्यांची चौकशी चालू आहे. नेमकी चौकशीच्या अंती सत्य काय बाहेर येते ते आपण अधिकाऱ्यांच्या माध्यमातून किंवा RCCचे जे सर्वस्व आहेत मोटेगावकर सर यांचीही आपण लवकरात लवकर बाईट पोलीस क्राईम न्यूजवर व अधिकाऱ्यांशी संपर्क झाला तर अधिकाऱ्यांचंही ह्या पद्धतीने काय कारवाई केलेली आहे हे पोलीस क्राईम न्यूजवर आपण live बघणार आहेत. मी ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.